या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. निलेश लंके खासदारकीच्या निवडणुकीला उभे आहेत, मात्र आत्ताच खासदार झाल्यासारखे स्वतःला समजत आहेत आणि त्यांच्या अहमदनगर तालुक्यामध्ये जिथे त्यांची मिरवणूक चालली होती तिथे एक सर्वसामान्य कुटुंब चाललं होतं, मात्र त्यांच्या रॅलीला क्रॉस करत असल्याचा राग त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात आला आणि कार्यकर्त्यांनी त्या कुटुंबाला प्रचंड मारहाण केली. आपण बघू शकता, निलेश लंके आत्ताशी खासदारकीचा फॉर्म भरलाय, नागरिकांकडे मतांची भीक मागत आहेत आणि अशा वेळेला जर ते मतदारांवर अशा प्रकारचा हल्ला करत असाल तर अशा बेजबाबदार उमेदवाराला जर आपण निवडून दिलं तर त्यांची त्यानंतर काय दहशत असू शकते आपण बघू शकता. आपण स्वतः ऐकू शकता, ज्यांनी मारहाण खाल्लेली त्यांच्या कुटुंबाची ही प्रतिक्रिया आपण ऐकू शकता. आमचे प्रतिनिधी रावसाहेब वरते, अहमदनगर, त्यांनी दिलेला हा रिपोर्ट.
हॅलो, मी मयूर कदम. मी माझ्या मम्मीला आणि सासरवाडीत आहे ना यांना आणायला गेलतो. तिथं निलेश लंकेची प्रचार फेरी चालू होती. एक जण गाडीला आडवा झाला, त्याला म्हणलं बाजूला सरक, दारू प्यालेला होता. त्याने आमच्यावर दगडाने हल्ला केला. बाकीचे बी 5-25 जण आले, त्यांनी बी मारलं. माझ्या आईला एवढं लागलेलं आहे इथं बघा, जवळजवळ 4-5 टाके पडलेले आहेत, डोक्यातून रक्तबंबाळ झालेली आहे, 6 टाके आहेत. तर ही कोणची दहशत आहे? निलेश लंकेला निवडून दिल्यानंतर किती अवघड काम होणार आहे तुम्ही जाणून घ्या. मग हेच माझं सांगणं आहे सगळ्या पब्लिक.
बायकोवर पण हात
बायकोवर पण हात उचललाय, माझी बायको बायको बहिणीवर हात उचललाय, सगळ्यांना मारलंय माझ्या.
बहिणीवर पण
श्रीकृष्णनगर इथं आहे ना ही घटना झाली. तर ही कोणची दहशत आहे आम्हाला समजा ना, आम्हाला थांबून मारलं सगळ्यांना. तर हे आता सहन करण्यासारखी गोष्ट नाही आहे. बघा आता तुम्ही काय करायचं ते. अवघड खेळ झालेला आहे लय. माझ्या आईला लय मार लागलेला आहे. मी गुन्हा पण दाखल करणार आहे सर.
श्री शिवाजीनगरवरून आम्ही श्रीकृष्णनगरकडे चाललो होतो. चालता चालता प्रचार चालू होता, तर तिथं एक जण मोबाईलवर बोलत उभा होता, बाकी सगळे प्रचारासाठी पुढे गेलते. तर माझ्या मिस्टरांनी फक्त त्याला एकच रिक्वेस्ट केली, हॉर्न दिला आणि म्हणले की नाही का बाजूला व्हा. तर त्यांनी शिवीगाळ केली माझ्या मिस्टरांवर आणि मग पुढचे पोरं बोलून घेतले. तर काही पोरांनी पण आहे ना माझ्यावर, माझ्या सासूवर आणि माझ्या नंदेवर हात उचलला आणि माझ्या सासूचं हे बघा एवढं डोकं फोडलेलं आहे, साडी सगळं रक्तबंबाळ झाली. हा कोणता प्रचार करण्याची पद्धत आहे, एवढंच मला सांगायचं आणि काहीतरी कारवाई झालीच पाहिजे याच्यावर.